चेन्नईची टीम मुंबईत आहे, पण चर्चा गल्ली गल्लीत आहे. धोनी हाय कॅप्टन कूल, पण रोहित करतो ना CSK वर रूल. आणि यावेळी चेन्नई करणार का मुंबई फॅनचा एप्रिल फुल? बुमरा करणार CSK बॅटरच्या दांड्या गोल. भारत आणि पाक नंतर सगळ्यात मोठी दुसरी रायव्हलरी CSK आणि MI match कशी असती भारी. उद्या एकाचे फॅन हसत तर दुसऱ्याची रडत जाणार घरी. उद्या रोहित आणि धोनी करणार नाही टॉस, पण सगळ्यांना माहीत आहे हेच आहेत IPLचे बॉस. तर आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे विषय आज CSK vs MI मॅचचा. तर चला मग सुरुवातीपासून सुरू करूया. तर देऊन सगळ्यांना हुल, मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे IPL el classico CSK vs MI. तर आपण काही पर्सनल प्रॉब्लेममुळं लई दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, पण आपला पर्सनल प्रॉब्लेम आता गोळीगत सॉल्व्ह झाला आहे आणि तुमचा भाऊ त्याच जोशात माघारी आला आहे. पण माझा जोश CSK fans आणि MI फॅन्सपेक्षा थोडा कमीच आहे बरं का. तर उद्या CSK vs MI wankhede stadiumवर match होणार आहे आणि मॅच कमी, तुम्हाला तर माहिती आहे युद्ध जास्त. CSK fans म्हणतात आपण सगळ्या मॅच हरल्या तरी चालतील, पण ही मॅच म्हणजेच मुंबई विरुद्धची मॅच जिंकलीच पाहिजे. त्यामुळे सगळ्या मॅच हारा, पण मुंबईची सिस्टम पद्धतशीर लावा. त्यामुळे ह्या मॅचचा विषय एकदमच आणि जास्तच खोल असतो बरं का, कारण CSKला IPLमध्ये एकच टीम टफ देते, ती म्हणजे मुंबई. त्यात काही विषय नाही. आज चालणार चेन्नईचा थाला का मुंबईचा राजा कळेल आपल्याला आज संध्याकाळी 7:30 वाजता. मुंबई आपल्या पुराण्या अंदाजमध्ये माघारी आली आहे आणि चेन्नई पण आपली मागली मॅच जिंकून ह्या मॅचला तयार झालेली आहे. त्यामुळे ही मॅच जोरदार होणार आहे, कारण मागल्या मॅचमध्ये मुंबईनं तडातड शॉट मारली ती, म्हणजे एक पण हळू खेळण्याच्या नादात नव्हता. जो येईल ती फक्त बॉल ढगातच दाखवत होता. नाही पण काही कमी नाही. पहिल्यांदा ऋतुराज आणि नंतर शिवम दुबे, बॉल तो पण ढगात दाखवतो. आता ग्राउंड आहे मुंबईचं, पण इथं फॅन्स चेन्नईचं पण येणार बरं का, आणि ती पण अर्ध स्टेडियम तरी चेन्नईवाल्यांनी भरणारच, ह्यात काही विषय नाही. तर मागल्या मॅचमध्ये बुमराने सगळ्यांना गुमरा केलं होतं आणि सगळ्या RCBचा तर विषयच खोल करून टाकला. मुंबईवाले म्हणते ती चेन्नईवालो तुम लावा ताकद, आम्ही नाही वाकत. पण चेन्नईवाल्यांचा तर विषय तुम्हाला माहीत आहे. उद्याची मॅच जरी ruturaj gaikwad ने जिंकवली तर यांचा एकच विषय असतो, थाला फॉर ए रिझन. तर सांगा मग कमेंटमध्ये, इथं जिंकणार का थाला का चालणार इथं मुंबईचा राजा? तर आज पुरतं माझ्याकडे एवढंच आहे. तर भेटू आपण आपल्या पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत राम राम, जय शिवराय, जय शंभूराय. भाऊ वाजवा गाणं तेवढं आपलं.